श्री स्वामी समर्थ. येत्या बुधवारी सतरा जुलै रोजी मोठी आषाढी एकादशी आहे, देवशयनी एकादशी आहे. संपूर्ण वर्षातली सगळ्यात मोठी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी असते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हणतात, कारण या एकादशीला भगवान विष्णू हे निद्रिस्त अवस्थेत जात असतात आणि चार महिने ते निद्रिस्त अवस्थेत असतात, ह्याला चातुर्मास म्हणतात. आणि एकादशी हे सगळ्या व्रतांमधलं श्रेष्ठ व्रत आहे, हे तर तुम्हाला आत्तापर्यंत मी बऱ्याचशा व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. जर का तुम्ही वर्षभर एकादशी करत नसाल, प्रत्येक पंधरा दिवसाची एकादशी करणारे वारकरी म्हणजेच महिन्यातून दोनदा एकादशी येते. तसेच जर का तुम्ही वर्षभर कोणतीही एकादशी करत नसाल तर फक्त आषाढी एकादशी ही जर का मोठी एकादशी केली तर इतर सगळ्या एकादशी केल्याचं पुण्य हे तुम्हाला मिळतं. ह्या एकादशीला आपण वेगवेगळे उपाय हे आपल्या स्वतःच्या लाभासाठी किंवा काही आपल्या घरातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण काही उपाय करू शकतो. पुत्रप्राप्ती असू दे किंवा एखाद्याला नोकरीमध्ये अडचण असेल किंवा धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी किंवा स्वतःचं घराचं स्वप्न व्हावं ह्यासाठी आपण हे उपाय करत असतो. आपल्याला या उपायासाठी तुळशीचं एक मीडियम साईजचं पान हे लागणार आहे. हे पान आपण बुधवारी तोडायचं नाही आहे, कारण बुधवारी एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी मातासुद्धा व्रतस्थ असते आणि जर का आपण तिचं पान तोडलं तर तिचा व्रतभंग होतो आणि आपल्याला त्याचे चांगले लाभ हे मिळत नाहीत. तर आपण बुधवारी एकादशी आहे म्हणून मंगळवारीच आपण तुळशीचं एक मीडियम साईजचं पान हे तोडून ठेवायचं आहे. तुळशीचं पान हे कधीही शिळं होत नाही. आपल्याला पांडुरंग रुक्मिणीला किंवा बाळकृष्णाला किंवा विष्णू लक्ष्मी कोणत्याही स्वरूपात तुम्ही आषाढी एकादशीची पूजा या विष्णूंच्या रूपामध्ये करू शकता. सगळे एकच स्वरूप आहेत. तर आपल्याला ह्यांनासुद्धा व्हायला किंवा नैवेद्यावर अर्पण करण्यासाठी जर का तुळशीपत्र हवं असेल तर ते आदल्या दिवशी तोडायचं आहे. तर आपल्याला एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे, आदल्या दिवशी आपण जे तुळशीचं पान तोडलेलं आहे, अगदी लहान पान घ्यायचं नाही आहे, थोडंसं मीडियम साईजचं पान घ्यायचं आहे आणि या तुळशीच्या पानावर आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे की तुम्ही हा उपाय कशासाठी करताय, मुलांच्या प्रगतीसाठी किंवा पुत्रप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीप्राप्ती किंवा नोकरीतली इच्छा किंवा स्वतःचं घर, अशी आपली इच्छा अगदी काही मोजक्या शब्दात लिहायची. एक किंवा दोन शब्दामध्ये तुळशीपत्रावर जितके शब्द मावतील तितक्या शब्दात आपल्याला स्वतःची इच्छा लिहायची आहे. आणि हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. एकादशीचा संपूर्ण दिवस हे शुभयोग आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. दिवसभर तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर असाल तर संध्याकाळच्या वेळी हा उपाय केला तरी चालेल. आपल्याला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, कारण पिवळ्या रंगाचं जे वस्त्र असतं ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतं. पिवळा रंग परिधान केला तर आपलं गुरुबळ वाढतं आणि भगवान विष्णूंचाच आपल्याला उपाय करायचा आहे, त्यांची सेवा करायची. त्यामुळं जे वस्त्र कापड घेणार आहोत, अगदी छोटासा रुमाल घेतला तरी चालेल किंवा छोटासा, पण तो नवीन असावा, जुना नसावा. तर पिवळ्या रंगाचा कपडा घेऊन त्यामध्ये एक पाच रुपयाचा सिक्का आणि एकवीस तांदळाचे अखंड दाणे आपल्याला त्यावर घ्यायचे आहेत. आणि ज्या तुळशीपत्रावर आपण आपली स्वतःची इच्छा लिहिलेली आहे ते तुळशीपत्र त्यावर ठेवायचं आहे. आणि हे जे आपण कापडाचा तुकडा असेल पिवळ्या रंगाचा आणि त्यावर पाच रुपयाचं नाणं नसेल तर एक रुपयाचं ठेवलं तरी चालेल. आणि त्यावर एकवीस तांदळाच्या अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि हे तुळशीपत्र ज्याच्यावर आपण आपली इच्छा लिहिलेली आहे ते त्यावर ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याला दिवा अगरबत्ती, आपण देवघरातच हा उपाय करणार आहोत, त्यामुळे देवघरामध्ये ऑलरेडी आपली पूजा झाली असेल तर दिवा अगरबत्ती असेलच. पण तुम्ही जर का संध्याकाळी हा उपाय करत असेल तर पहिल्यांदा सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप तुळशी मातेला आणि देवघरातल्या देवांना दाखवायचं आहे. आणि आपल्या देवघरामध्ये पांडुरंग रुक्मिणी असेल किंवा पांडुरंग रुक्मिणीची मूर्ती नसेल तर विष्णू आणि लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा ती सुद्धा नसेल तर प्रत्येक हिंदू घरामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच असते. तर त्यांच्यासमोर आपल्याला हा कापड ज्यामध्ये आपण या वस्तू ठेवलेल्या आहेत ते ठेवायचं आहे आणि मनोभावे आपली इच्छा भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे. ह्या शुभदिनी तुम्ही जे मागाल ते खरं होतं आणि मनापासून मागितलं तर तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण झाल्याशिवाय राहत नसते, पण मनात श्रद्धा असणं जरुरी आहे. तर आपण हे जे आपण घेतलेलं कापड आणि त्यावरच्या वस्तू हे समर्पित करायचे बाळकृष्णासमोर किंवा पांडुरंग रुक्मिणीसमोर आणि हे दिवसभर आणि तेवढी रात्र तिथंच राह राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा ह्याची पोटली आपल्याला बांधायची आहे, म्हणजे या कापडाची छोटीशी गाठ बांधायची आहे. रुमालापेक्षा अगदी लेडीज रुमाल असतो त्यापेक्षा सुद्धा कमी कापड आपल्याला ह्या उपायासाठी घ्यायचं आहे, कारण आपल्याला ह्याची गाठ मारून आपल्याला ते पैशांचं खट सिक्का आणि तुळशी पत्रासकट आपल्या घरातली तुळशी माता जिथं असते तिथं तुळशीला अगदी बुंध्याच्या साईडला आपल्याला हा कपडा बांधायचा आहे आणि त्याची रोज आपण तुळशीबरोबर पूजा करायची आहे. जेव्हा जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो तेव्हा तेव्हा हळदी कुंकू आपण ह्या पोटलीवर सुद्धा समर्पित करायचं आहे आणि आपली इच्छा ही देवाला बोलून दाखवायची आहे. आपल्याला तिथं देवाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही तुळशीसमोर लावू शकता आणि ह्याची पूजा करू शकता. लवकरात लवकर तुम्हाला या गोष्टीचा अनुभव येईल आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही पोटली आपल्याला तुळशीला बांधलेली काढायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. बऱ्याच जणांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे.
तुळशीपत्रावर लिहिलेली इच्छा आपली नक्कीच पूर्ण होते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं तुळशीला आपण या एकादशीच्या दिवशी अगदी मनापासून प्रार्थना केली आणि काही आपल्याला आपण मागणं मागितलं तर ते मागणं नक्कीच पूर्ण होतं. त्याच पद्धतीनं तुळशीला आपण एकादशीच्या दिवशी अजिबात स्पर्श हा करायचा नाही आहे. आपल्याला तुळशी पानही आदल्या दिवशी काढायचं आहे आणि हा जो उपाय केलेला आहे, पोटली आहे ती नेक्स्ट डे आपल्याला म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला तुळशीला बांधायची आहे. तुळशीला एकादशीच्या दिवशी आपण स्पर्श करता कामा नये किंवा तुळशीला पाणीसुद्धा आपल्याला एकादशीला घालायचं नाही आहे, कारण तुळशी मातेचा निर्जळी उपवास हा या दिवशी असतो असं मानलं गेले. तर हा छोटासा उपाय नक्की करा, इतरांसोबत हा उपाय नक्की शेअर करा. त्याच पद्धतीनं आषाढी एकादशीला आपण आपल्या हातून कुठल्या चुका घडतात किंवा काय गोष्टी करू नये, एकादशीला आपल्याला कोणत्या वृक्षाला स्पर्श केला तर आपल्या आणखीन इच्छा पूर्ण होऊन आपलं गुरुबळ हे बळकट होतं, ह्या बाबतीतले अनेक व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ अजून पाहिले नसतील तर नक्की जाऊन एकदा पहा आणि जर का आवडले असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीनच पहिल्यांदाच माझा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल आणि जर का माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.